मकर राशी, ब्रह्मदेवाने तुमच्यासाठी बदल घडवले आहेत. ही वेळ आहे देवी शक्तीची. ऑक्टोबरच्या शेवटच्या आठवड्यात नशीब पलटणार. नमस्कार मित्रांनो, मकर राशीच्या जातकांनो, हे ऐकताना मनात एक अद्भुत बंधन उठेल, कारण ब्रह्मांडात सध्या तुमच्यासाठी असामान्य बदल घडत आहेत. ही वेळ फक्त शुभ नाही, ही वेळ आहे दैवी परिवर्तनाची. ज्यांच्या हातातून गेलो होतो ते पुन्हा परत येईल आणि त्यांचं आयुष्य अंधारात होतं त्यांच्यासमोर आता सोन्याचा प्रकाश पुरणार आहे. मकर राशी, शनिदेवाचा आशीर्वाद आणि कर्मफळाचा शेवट होईल. मकर राशीचा स्वामी हा शनिदेव आहे. गेल्या काही वर्षात तुम्हाला संघर्ष, एकटेपणा, मानसिक दबाव आणि अडथळे दिले, कारण शनी तुमचं कर्मशुद्ध करत होते. आता मात्र शनिदेव गजवाहनावर आरोप झाले आहेत आणि हे वाहन समृद्धी, स्थैर्य आणि सोन्याची ऊर्जा घेऊन येत आहे. याचा अर्थ तुमच्या कठोर परिश्रमांचा फळ मिळण्यासाठी वेळ आता जवळ आली आहे. आता तुमचं नाव, काम आणि कीर्ती पुन्हा त्यागाने झळकणार. मकर राशी, लक्ष्मीयोगाचा धनयोग प्रकट होत आहे. तेवीस ऑक्टोबरपासून सुरू होणारा विशेष धनयोग कालावधी मकर राशींसाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. शुक्र, गुरु आणि चंद्र यांच्या संयोगातून निर्माण होणारा महाधनयोग तुमच्या राशीत सक्रिय होईल. लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होत आहे. ही केवळ आर्थिक लाभ पुरतं मर्यादित नाही, तर मानसिक समाधान, प्रतिष्ठा यांचेही दानवेही जणांसाठी अचानक जुनी थकबाकी मिळेल. काहींना त्या व्यसनाची व्यवसायाची सुरुवात होईल, तर काहींना मोठी गुंतवणूक मिळू शकते. मकर राशी, आता नशिबाचे दरवाजे उघडण्याची वेळ येते. ब्रह्मांड तुमचं नाव पुकारते. मकर राशीच्या जातकांनो, मागील काळात कितीही प्रयत्न केले तरी गोष्टी जागच्या जागी थांबल्या वाटल्या. नोकरीत प्रमोशन थांबले, व्यवसाय पैसा अडकला, संबंधात गैरसमज वाढले, सगळे काही अपूर्ण राहिलं होतं. पण आता ब्रह्मांड तुमचं नाव पुन्हा एकदा पुकारत आहे. गुरु आणि शनी यांच्या संयोगातून नशिबाचा दरवाजा उघडत आहे. हा काळ असा आहे की तुमचे भाग्य स्वतः चालत तुमच्यापर्यंत येईल. ज्या गोष्टींसाठी तुम्ही वर्षानुवर्ष झगडलात त्या आता तुमच्यासाठी सहज मिळतील. तुमच्यातील कर्मवीर जागा झाला आहे आणि जेव्हा मकर राशी मेहनत आणि आशीर्वाद या दोन्हीच्या संगमावर उभा राहते, तेव्हा नशिबालाही नतमस्तक व्हावं लागतं. मकर राशी, नवी आर्थिक दिशा तुम्हाला गवसे. ज्या रस्त्यावर सोन्याचा प्रकाश आहे, धनयोगाचा प्रभाव इतका शक्तिशाली असेल की काही मकर राशीचे जातक अचानक नवीन मार्गावर येईल, जिथे त्यांना कधी वाटलं नव्हतं की पैसा मिळेल. एखाद्या जुन्या प्रोजेक्टवरून पैसे मिळतील, गुंतवणुकीत नफा मिळेल किंवा कामाचे तुमच्या क्षेत्रात तुमचे नेतृत्व सिद्ध होईल. काही जणांना परत अशी संधी मिळेल, तर काहींना स्वतःचा व्यवसाय उभा करण्याची प्रेरणाही मिळेल. लक्ष्मी मातेची कृपा अशी असते की फक्त पैसा देत नाही, ती दिशा देते. योग्य निर्णय घेण्याची बुद्धी, योग्य वेळी संधी ओळखण्याचे सामर्थ्य आणि योग्य लोकांची साथ ही नवी दिशा तुम्हाला स्थिर संपत्ती आणि आत्मविश्वास देते. मकर राशी, तुम्हाला कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनात स्थैर्य लाभेल. घरात शांतीचा प्रकाश येईल. गेल्या काही काळात घरात तणाव, गैरसमज किंवा दुरावा जाणवत होता, पण आता ग्रहस्थिती बदलत आहे. चंद्र, शुक्र आणि गुरु त्यांच्या अनुकूल दृष्टीमुळे कौटुंबिक जीवनात पुन्हा एकदा समज, प्रेमाने आदर वाढेल. जोडीदारासोबत संवाद अधिक मोकळा होईल. जुने वाद मिटतील. काहींच्या जीवनात प्रेमाचा पुनर्जन्म घडेल, म्हणजे जुने तुटलेले संबंध पुन्हा फुलू शकतील.
घरात धनप्राप्तीबरोबरच आनंदाचा प्रवाह सुरू होईल. कुटुंबात एखादं शुभकार्य घडेल आणि त्या कार्यातून नव्या शुभ विजेचा प्रसारण. ही वेळ तुम्हाला शिकवेल की खरी समृद्धी फक्त पैशात नसते, ती आहे आपुलकी आणि एकटेच. मकर राशी, तुमची आध्यात्मिक उन्नती आणि दैवी संरक्षण होईल. तुमच्या आत्म्याला सोन्याची झळाळी येईल. शनिदेव मकर राशीचे अधिपती आहेत आणि शनीची कृपा मिळवण्यासाठी सर्वात आवश्यक आहे ती म्हणजे कर्मनिष्ठा आणि प्रामाणिकपणा. या काळात तुम्हाला केवळ आर्थिक नाही तर आध्यात्मिक जागृती होणार आहे. काही जातक ध्यान, मंत्र जप किंवा भक्ती मार्गाकडे वळतील. काहींच्या जीवनात अशी घटना घडेल जी त्यांना दैवी अस्तित्वात ठाम विश्वासातील. ज्या व्यक्तींचं मन दानशीर आहे, जे इतरांना मदत करतात, त्यांना या काळात दैवी संरक्षण कवच लागेल. तुमचं अंतरंग सोन्यासारखं झळकू लागेल आणि जेव्हा आत्म्यानं आत्म्याचं सोनं शुद्ध होतं तेव्हा बाह्य संपत्ती आपोआप वाढते. मकर राशी, तुम्ही सोन्याच्या रस्त्यावर चालण्याचा प्रतीक आहात. कर्मकीर्ती आणि कृतज्ञतेचा मिलन. सोन्याचा रस्ता ही एक आध्यात्मिक प्रतिमा आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला फक्त पैसा मिळेल. याचा अर्थ असा आहे की तुमच्या आयुष्यातील प्रत्येक क्षेत्रात प्रकाश, यश आणि कीर्ती मिळेल. कामात प्रतिष्ठा वाढेल. लोक तुमचं नाव आदराने घेतील आणि तुम्हाला स्वतःचे महत्त्व जाणवेल. पण लक्षात ठेवा, सोन्याच्या रस्त्यावर चालताना पाय जमिनीवर ठेवण्यात अत्यावश्यक आहे, कारण जे नम्र राहतात त्यांनाच लक्ष्मी माता दीर्घकाळ कृपा देते. हा रस्ता तुम्हाला सांगतो की तुम्ही लायक आहात, पण अहंकाराशिवाय. का? मकर राशी, आता जुने कर्ज आणि अडथळ्यांचा शेवट होईल. मुक्ततेचा काळ सुरू होईल. अनेक मकर राशीच्या जातकांना गेल्या काही वर्षात आर्थिक ओझं, जुनी देणी, कोर्ट कचेरी किंवा नोकरीतील तणाव यांनी त्रासला होता. पण आता शनी आणि गुरु त्यांच्या कृपेने ते सगळं संपतंय. जुने कर्ज मिटतील आणि तुमचं नुकसान केलं त्यांना नियती स्वतः उत्तर देईल. काहींच्या आयुष्यात अशी घटना घडतील, घटनांची मालिकाकडील जे काही अडथळे वर्षानुवर्ष होत होते ते एका झटक्यात नाहीसे होतील. त्या मुक्ततेनंतर तुम्ही स्वतःला नव्याने जन्माला आल्यासारखा अनुभव आला, कारण खरी संपत्ती म्हणजे मनशांती आहे. मकर राशी, आता शरीर आणि मन नव्या ऊर्जेने जागृत होणार आहे. आत्मविश्वासाचा विस्फोट होईल. मकर राशीचे जातक आणि सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांची शिस्त आणि स्थैर्य. पण मागील काळातील ताणतणावामुळे शरीर थकलेलं आणि मन कंटाळलेलं होतं, कारण खरी संपत्ती म्हणजे मनशांती आहे. मकर राशी, आता शरीर आणि मन नव्या ऊर्जेने जागृत होणार आहे. आत्मविश्वासाचा विस्फोट होईल. मकर राशीच्या जातक आणि सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांची शिस्त आणि स्थैर्य. माग पण मागील काळातील ताणतणावामुळे शरीर थकलेलं आणि मन कंटाळलेलं होतं. झोप चांगली लागेल, विचार स्पष्ट होतील, निर्णय क्षमता वाढेल. काहींना योग, ध्यान किंवा निसर्गात वेळ घालवण्याची प्रेरणा मिळेल. ही नव्या ऊर्जेची लाट तुम्हाला जीवनातील मोठे निर्णय घेण्याचा धैर्य देईल आणि जेव्हा मकर राशी अशी निर्णय घेते तेव्हा तो संपूर्ण पर्वत हलवतो. मकर राशी लक्ष्मी मातेच्या कृपेचे संकेत आहेत. ब्रह्मांडाचे गोड इशारे तो ओळखा. मग लक्ष्मी माता जेव्हा घरात प्रवेश करते तेव्हा ब्रह्मांड काही अद्भुत संकेत देते. हे संकेत ओळखा आणि त्यांना दुर्लक्ष करू नका. घरात अचानक गोड वास येणे म्हणजे समृद्धी जवळ आली आहे, जवळ आली आहे. स्वप्नात मंदिर, फुले किंवा सोने दिसणे म्हणजे लक्ष्मी प्रसन्न झाले आहे.
घरात पक्ष्यांचा गोड आवाज येऊ ऐकू येणे, फुलपाखरे दिसणे म्हणजे दैवी ऊर्जा तुमच्या भोवती आहे. अचानक मिळालेले जुनी वस्तू किंवा पैसे हेही लक्ष्मीच्या आगमनाचे सूचक असतं. हे संकेत सांगतात की ब्रह्मांड तुमच्याकडे पाहतंय आणि जवळ आले आहे. स्वप्नात मंदिरे, फुले किंवा सोने दिसणे म्हणजे लक्ष्मी प्रसन्न झाली आहे. घरात पक्ष्यांचा गोड आवाज ऐकू येणे किंवा फुलपाखरे दिसणे म्हणजे दैवी ऊर्जा तुमच्या भोवती आहे. अचानक मिळाले जुनी स्वप्न, जुने वस्तू, जुने पैसे हेही लक्ष्मीच्या आगमनाचे सूचक असतं. हे संकेत सांगतात की ब्रह्मांड तुमच्याकडे पाहते आणि लक्ष्मी माता आता धनाचा हंडा तुमच्या समोर ठेवणार आहे. मकर राशीच्या जातकांनो, गेल्या काही वर्षापासून तुमचं आयुष्य एखाद्या दीर्घ परिवर्तनासारखं परिवर्तनासारखं होतं. अंधार, संघर्ष आणि परिश्रमाचा खोल वाटांमधून तुम्ही चालत आलात. प्रत्येक पावले परीक्षा होती, प्रत्येक प्रश्न प्रयत्न धडा होता. पण ब्रह्मांड कधीच अन्याय करत नाही, ते फक्त योग्य वेळेची वाट पाहत असतं आणि ती वेळ आता आली आहे. ज्या क्षणासाठी तुमचं संपूर्ण आयुष्य तयार होतं, शनिदेव तुमचे ग्रहस्वामी यांनी तुमचं कर्म तपासलं, शुद्ध केल्याने तुम्हाला परिपक्व बनवलं. तुम्ही जे दुःख सहन केलं ते तुमचा दंड नव्हतं, ते तुमचं प्रशिक्षण होतं. तो त्याला पुढे पर्वत जिंकायचा असतो, त्याला आधी काट्यांवरून चालावं लागतं. आता मात्र परिस्थिती पूर्णपणे बदलत आहे. शनिदेवांच्या कृपेने आणि लक्ष्मी मातेच्या प्रसन्नतेने तुमच्या आयुष्यात संपूर्ण उलटसर घ घडणार आहे. ज्याने तुम्हाला कधी कमी लेखलं नाही, ज्यांनी तुमचं मन दुखावलं, तेच लोक आता तुमचं यश पाहून आश्चर्यचकित होतील. ज्यांनी तुमची साथ सोडली ते आता तुमच्या तेजाने आंधळे होतील. हा काळ म्हणजे केवळ धनप्राप्तीचा नाही, तर आत्मसन्मानाच्या पुनर्जन्माचा आहे. तुमच्या आत्म्यातील तेज पुन्हा जागे होईल. तुमच्या चेहऱ्यावर समाधानाची आणि दैवी आत्मविश्वासाची झळाळी येईल. ब्रह्मांड तुमच्यासाठी संवाद साधता येते. तू खूप वाईट पाहिली आहेस, आता तुझ्या परिश्रमाचा प्रकाश तुझ्या वाटेवर पडणार आहे. लक्ष्मी माता फक्त धनाचा हंडा ठेवत नाही, तर तो आपल्या तुमच्या घरात आशीर्वाद, आरोग्य, आनंद, आध्यात्मिक समाधान घेऊन येत आहे. त्या काळात तुम्हाला जाणवेल, खरी श्रीमंती फक्त पैशात नाही, तर मनाच्या शांततेत आहे. जी व्यक्ती स्वतःवर विश्वास ठेवते, जी प्रामाणिकपणे काम करते आणि जी दैवीना यावर श्रद्धा ठेवते, त्या व्यक्तीला लक्ष्मी माता रिकाम्या हाताने परत पाठवत नाही. मकर राशी, तुम्ही शनीचे मूल आहात. स्थैर्य, परिश्रम आणि संयम याचं प्रतीक आहात. तुमचं भाग्य आता टप्प्यावर आलं आहे, जिथे तुमचं अनेक कष्टाचे पाणी सोसल सोन्याचे दिले जाईल. तुमच्या जीवनातील अंधाराचा अध्याय बंद होत आहे आणि नव्या सुवर्ण प्रभेचा अध्याय सुरू होत आहे. आता तुम्ही सोन्याच्या रस्त्यावरून चालणार आहात, पण तो रस्ता फक्त पैशाने नव्हे, तर कर्म, श्रद्धा आणि कृतज्ञतेने बनलेला आहे. ही वेळ आहे जुनं सोडून नव्याचं स्वागत करण्याची, भूतकाळ विसरून भविष्याचे हात मिळवण्याची आणि स्वतःला पुन्हा ओळखण्याची. लक्ष्मी माता जेव्हा एखाद्याच्या आयुष्यात प्रवेश करते, तेव्हा फक्त घर उजळत नाही, तर आत्माही प्रकाश बनतो. म्हणूनच तुमच्या घरात आता तो प्रकाश पसरायला सुरुवात झाली आहे. म्हणूनच विश्वास ठेवा, ब्रह्मांड तुमच्या बाजूला आहे आणि तुमचं नशिबाचा तुमच्या पावलांपुढे नशीब तुमचं नम्र होते. वरील व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.